नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. कर्जमाफीसाठी उद्या बच्चू कडू भंडारा जिल्ह्यात. जिल्ह्यातील भिन्न गावात सभा व मेळावे. शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. रोखठोक बोलणारे व्यक्तिमत्व, शेतकरी, शेतमजूर, कामगार, विशेषतः दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने झटून झगडून त्यांना त्यांचे हक्क मिळवून देत योग्य न्याय मिळवून देण्यासाठी झटणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचा उद्या 4 सप्टेंबरला भंडारा जिल्हा दौरा नियोजित आहे. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, कामगार, बेरोजगार, मच्छीमार यांच्या मागण्यांसह कर्जमाफी झालीच पाहिजे या मागणीसाठी बच्चू कडू यांची हक्क यात्रा उद्या भंडारा जिल्ह्यातील भिन्न गावांत धडकणार असून यावेळी काही ठिकाणी हक्क सभा, मेळावे अशा एकूण 11 ठिकाणी ते संवाद साधणार आहेत. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, कामगार, बेरोजगार, मच्छीमार यांच्या काही मागण्यांसह कर्जमाफीसाठी मागील 6 महिन्यात बच्चू कडू यांच्या नेतृत्वात रायगडच्या पायथ्याशी 3 दिवसीय अन्नत्याग आंदोलन, आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन, मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन, गुरुकुंज मोझरी येथे 7 दिवसीय अन्नत्याग आंदोलन, पारड ते चिलगव्हाण 150 किलोमीटर पायदळ यात्रा, शेतकरी कर्जमाफीसाठी महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन उभारले गेले. मात्र हे सगळे करूनही फक्त समिती गठीत करण्यात आल्याचे सरकारकडून सांगितले जात असल्याने कर्जमाफी कधी हे जाब विचारण्यासाठी हक्क यात्रा काढण्यात येत आहे. या दिवशी बच्चू कडू हे सकाळी 10 वाजता भंडारा विश्रामगृहात पत्रकार परिषदेतून मीडियाशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर 10:30 वाजता भंडारा येथील मुस्लिम लायब्ररी हॉलमध्ये दिव्यांग मेळावा, 11:30 वाजता पहिला येथे शेतकरी शेतमजूर गोसे प्रकल्पग्रस्त हक्क सभा, 12 वाजता पवनी तालुक्यातील कोंडाकोसरा येथे शेतकरी सभा, दुपारी 1 वाजता पालांदूर येथील बाजार चौक येथे शेतकरी धान परिषद, दुपारी 2 वाजता करडी येथील भडके सभागृहात शेतकरी शेतमजूर सभा, 3 वाजता डोंगरगाव आंधळगाव येथे शेतकरी हक्क परिषद, दुपारी 4 वाजता खमारी लोधी येथे शेतकरी सभा, सायंकाळी 5 वाजता मोहदुरा येथे शेतकरी संवाद सभा, सायंकाळी 7 वाजता गणेशपूर येथील गणपती मंडळाला भेट आणि रात्री 8 वाजता सुरेवाडा भंडारा येथे शेतकरी सभा घेण्याचे नियोजित आहे. या सर्व सभांना प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू संबोधित करणार असल्याने या हक्क यात्रेत आणि त्या अंतर्गत होत असलेल्या सभांना शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, कामगार, बेरोजगार, मच्छीमार यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्हा प्रमुख अंकुश वंजारी तथा प्रहार जनशक्ती पक्षातर्फे करण्यात आले आहे.